नमस्कार मंडळी, मी धनश्री तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी भन्नाट अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे आणि दीर्घकाळ कसं हे आवळ्याचं लोणचं टिकेल आणि काही टिप्स यामध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर माझा व्लॉग कंटिन्यू बघा आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण आज आवळ्याचं लोणचं बघ बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी असे टपोरी आवळे घेतले आहेत आणि हे आवळे स्वच्छ आहेत, म्हणजे याला कीड नाही आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये मी धुवून घेतलेत. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा मीठ घालतीये आणि या आवळ्याला पाच मिनटं झाकून ठेवतीये. त्यानंतर या आवळ्यामधलं सगळं पाणी काढून घ्या आणि नॅपकिनच्या साहाय्याने हे आवळे स्वच्छ पुसून घ्या. इकडे मी गरम पाणी उकळायला ठेवलं होतं आणि अगदी कडक असं पाणी झालं. त्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये असे आवळे वाफायला ठेवायचे. अगदी दहाच मिनटं आवळे आपल्याला वाफायला ठेवायचे आहेत आणि दहा मिन मिनिटानंतर तुम्ही रिझल्ट बघू शकता, अगदी सगळे आवळे आपले वाफून निघाले आहेत. सगळ्यात आधी तर आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहेत. वर जे असे साल येतात ना ते स्वच्छ काढून घ्या आणि त्यानंतर आपण असे काप करून घेणार आहोत आवळ्याचे. छान अगदी इझिली काप होतील तुमचे आणि सगळे काप असे करून घ्या. त्यानंतर ना अगदी आपण याला अर्धा तासासाठी उन्हामध्ये ठेवणार आहोत.
उन्हामध्ये ठेवते कारण आवळ्यामधला ओलसरपणा जायला हवा.
उन्हामध्ये
इकडे मी मसाल्याची तयारी करून घेते आहे. तो इकडे मी एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेत आणि यामध्ये तुम्ही धने असतील तर धनेसुद्धा ॲड करा. आणि इकडे मी काळं मीठ घेतलं आहे, थोडंसं काळं मीठसुद्धा आपण त्यात टाकणार आहोत. आणि इकडे पेस्ट करून घेतली आहे या चारही गोष्टींची आणि जाडसर अशी पेस्ट करून घ्या जेणेकरून छान लागेल. आणि इकडे मी पॅन ठेवलं आहे. आता पॅनमध्ये जे आवळे आपण उन्हामध्ये अर्धा तास ठेवले होते ते बघा कस किती छान सुकून निघाले आहेत. जास्त वेळ ठेवू नका, अर्धा तास खूप झालं. आणि त्यानंतर या पॅनमध्ये सर्व सर्व आवळे घाला आणि मी एक वाटी गूळ खिसून घेतला आहे आणि तुमच्या चवीनुसार जास्त घालायचं असेल तर जास्तही घाला, पण एक वाटी इनफ आहे याच्यासाठी गूळ. तर एक वाटी गूळ घाला आणि जो जोपर्यंत आपला गूळ मेल्ट होत नाही किंवा सर्व आवळे त्या आवळ्यांच्या फोडींना तो गूळ मिक्स होत नाही तोपर्यंत त्याला मिक्स करत राहा. आणि थोड्या वेळानंतर अगदी चार ते पाच मिनिटानंतर गुळाला पाणी छान सुटतं आणि आवळे व्यवस्थित असे मिक्स होतात त्यामध्ये. त्यानंतर आपण याला सिम गॅसवर पाच मिनटं ठेवणार आहोत. आणि इकडे मी ना अर्धी वाटी तेल घेतलं असेल, सनफ्लावर ऑइल हे तेल आहे आणि अगदी गरम करून घ्या तेल, कडक गरम करून घ्या आणि खाली उतरून घ्या. आणि त्यामध्ये नंतर थोडं तेल थंड झालं आहे आता आणि यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा मी हिंग घातली आहे, अर्धा चमचा मी यामध्ये हळद घातली आहे आणि इकडे मी काश्मीरी मिर्च आणि गावरान जी आपल्या घरी भरते ती मिर्च पावडर घातली आहे.
एक चमचा किंवा अर्धा चमचा घालू शकता. आणि त्यानंतर मी यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला होता तो मसाला ॲड करते आहे. आणि त्याचबरोबर आधी गरम मसाला घाला, गरम मसाला कोणताही घातला तर चालेल. आणि आता हा मसाला जो आपण मी आधी बनवला होता तो मसाला घाला आणि प्रॉपर असं सर्व मिक्स करून घ्या. चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घ्या. आणि इकडे आपला गॅस चालूच आहे, अगदी सिम गॅस मी सिम गॅसवर हे ठेवलं आहे आणि थोडीशी मोहरी घातली आहे. आता इकडे आपण सगळं हे मसाले जे आपण तेलामध्ये टाकले होते ते इकडे मिक्स करणार आहोत. लास्टला यामध्ये तुम्हाला एक चमचा मीठ घालायचा आहे आणि परत मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लोणचं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण काचेच्या भरणीमध्ये याला स्टोअर करणार आहोत. काचेच्या भरणीमध्ये का स्टोअर करायचं, कारण दीर्घकाळ आपलं लोणचं टिकतं, त्यामुळे आपण काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करणार आहोत. थंड होऊ द्या, त्याच्यानंतर स्टोअर करा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्लॉग घेऊन येत राहील. ट्राय करा हे लोणचं, झटपट असं लोणचं आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनतं. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much for watching आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you so much.